Ghorkashtoddharan Stotram हे एक अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फलदायी स्तोत्र आहे. या स्तोत्राची रचना श्री वासुदेवानंद सरस्वती, ज्यांना आपण टेंबेस्वामी महाराज म्हणून ओळखतो, यांनी केली आहे. त्यांना भगवान दत्तात्रेयांचे अंशावतार मानले जाते. हे स्तोत्र समर्पित आहे भगवान दत्तात्रेयांना, श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य स्वरूपाला. भक्तांच्या श्रद्धेनुसार या स्तोत्राचे नियमित पठण किंवा श्रवण केल्यास दुःख, रोग, दारिद्र्य, भीती आणि पापांपासून संरक्षण मिळते. मन शांत होतं, आत्मबल वाढतं आणि जीवनात सुख, शांती तसंच आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग खुला होतो. अखेर मोक्षप्राप्तीचा आशीर्वाद लाभतो अशी भक्तांची अढळ श्रद्धा आहे. Ghorkashtoddharan Stotram एकूण 5 कडव्यांचे आहे. रचना अतिशय सोपी असल्यामुळे हे स्तोत्र सहजपणे 108 वेळा पठण करता येते. या स्तोत्राचा मुख्य भाव एका अत्यंत करुणामय प्रार्थनेत व्यक्त होतो. घोर कष्टात उद्धरास्मान नमस्ते. अर्थात हे गुरुदेवा, आम्हाला भयंकर संकटांतून वाचवा, तुम्हाला नमस्कार. हीच प्रार्थना भक्ताच्या अंतःकरणातील भीती दूर करते, संकटांवर मात करण्याची शक्ती देते आणि गुरुकृपेच्या छायेत जीवन सुरक्षित करते. The social बफरच्या माध्यमातून आमचा एक प्रामाणिक आणि श्रद्धायुक्त प्रयत्न आहे भगवान श्री दत्तगुरूंच्या सर्व भक्तांपर्यंत हे पवित्र स्तोत्र एका सुयोग्य लयबद्ध चालीत आणि भक्तिभावाने पोहोचवण्याचा. या प्रयत्नात कुठे काही चूक भूल झाली असल्यास ती कृपया क्षम्य मानावी आणि आम्हाला आपल्या सूचनांद्वारे योग्य मार्गदर्शन करावे. आपलं प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य असंच the social बफरच्या पाठीशी सदैव राहू द्यावं, हीच नम्र विनंती. श्री गुरु दत्तात्रेयांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो. चला, आता आपण या क्षणात पूर्णपणे स्थिर होऊया. डोळे हलकेच मिटा. एक खोल श्वास घ्या आणि सावकाश सोडा. मनातल्या सर्व चिंता, भीती आणि वेदना या श्वासासोबत बाहेर जाऊ द्या. आता आपल्या अंतःकरणात एक शांत प्रकाश पसरताना जाणवा. हा प्रकाश म्हणजे श्री गुरु दत्तात्रेयांची कृपा, ज्या गुरुकृपेने असंख्य भक्तांना घोर संकटांतून तारला आहे, ज्या कृपेने मनाला आधार आणि जीवनाला दिशा दिली आहे. म्हणूनच मन शांत ठेवा, श्वासावर लक्ष ठेवा आणि प्रत्येक शब्द हृदयापर्यंत पोहोचू द्या. चला तर मग पूर्ण श्रद्धेने, पूर्ण एकाग्रतेने आणि गुरुचरणांवर विश्वास ठेवून घोर कष्टोद्धरण स्तोत्राची पवित्र सुरुवात करूया.
श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव.
भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिताप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्सदगुरुस्त्वं त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माध्यं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गप्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्।
इति श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं घोरकष्टोद्धरणस्तोत्रं संपूर्णम्. श्रोते हो, दिवसातून किमान 3 वेळा हे स्तोत्र कानावर पडेल असा प्रयत्न करा. शांत वातावरणात श्रद्धेने आणि एकाग्रतेने ऐकणे अधिक लाभदायक ठरते. घोर कष्टोद्धरण स्तोत्रमची चाल तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या सूचना आणि सहकार्य आम्हाला अधिक भक्तिमय आणि दर्जेदार आध्यात्मिक कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन देतात. हे स्तोत्र आपल्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि श्री दत्तभक्तांपर्यंत जरूर पोहोचवा. श्री गुरु दत्तात्रेयांची कृपा सदैव तुमच्यावर राहो.